जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे. तुम्हाला काल म्हणल्याप्रमाणे आपण जसं वारकऱ्यांना गार्डन स्वच्छ करून दिलं, तर कशासाठी? तर वारकरी या ठिकाणी बसले पाहिजेत, विसावले पाहिजेत. तर अशा पद्धतीने सगळे वारकरी मंडळी या ठिकाणी बसलेत, मजेशीर एन्जॉय केलाय छानपैकी. आता दुसरी गोष्ट तुम्हाला बाहेरचं देखील दाखवतो की बाहेर का स्वच्छता केली ती, का औषध फवारणी करून घेतली होती. तर हे पहा, आपलं जे पूर्ण ग्राउंड आहे, ह्या ग्राउंडवरती इकडे एक दिंडी, इकडे एक दिंडी, इथे एक दिंडी, इकडे एक दिंडी आणि ह्या कोपऱ्यात एक दिंडी, अशा चार दिंड्या आपण ह्या ठिकाणी आपल्या पूर्ण ग्राउंडवरती हे केलेल्या होत्या, थांबवलेल्या होत्या, बसवलेल्या होत्या. असं नसतं. तर अशा पद्धतीने. आणि आता पालखी देखील तुकाराम महाराजांची अगदी जवळच आलेली आहे. थोड्याच वेळामध्ये पालखी आपल्या इथून हॉटेलच्या समोरून अशी जाणार आहे. पलीकडच्या बाजूने जी वाहनं चाललेली आहेत ती पालखीचीच आहेत, वारकऱ्यांची जी वाहनं असतात ती चाललेली आहेत. अशा पद्धतीने आपण हॉटेलच्या समोरचा जो क्राऊड आहे तो अशा पद्धतीने घेत आहे. कारण त्याचं कारणच होतं, आपण हॉटेलला जे स्वच्छता 2 दिवसापासून करत होतो, पाण्यामध्ये औषध वगैरे, पाण्याची आंघोळीची सोय किंवा हातपाय तोंड धुण्याची सोय, पिण्याचं पाणी ते योग्य पद्धतीने त्यांना कशा पद्धतीने मिळेल, तर ह्या अशा पद्धतीने त्यांना ग्राउंड स्वच्छ करून दिलं होतं पूर्ण. आणि ह्या ग्राउंडवरती त्याच्यानंतर ना इकडं हॉटेलमध्ये आतमध्ये बसण्याची ही व्यवस्था केलेली. संध्याकाळी जे दुसरे वारकरी येणार आहेत त्यांची झोपण्याची पण व्यवस्था आपण आतमधल्या बाजूला केलेली आहे. आणि आता खऱ्या अर्थाने टाळ मृदुंगाचा जो आवाज असतो तो आता खऱ्या अर्थाने येत आहे, कारण इथून पुढे जे लोक गेलते, जे वारकरी होते ते पुढं चाललेली मंडळी, परंतु आता जे रिअलमध्ये जे आलेली आहे ती पालखी आलेली आहे. आणि ती पालखी आता तुम्हाला थोड्याच वेळामध्ये पालखीचं दर्शन होत आहे. लाद घालीन तुला, कुठं हिंडतोय, तुला कळत नाही बाहेर येऊन थांबायचं. ते माझी शूटिंग काढतोय होय ना? पंजाबचा आहे, या या करतोय बावळट. आणि त्या बाजूला आपण जे काय ह्याचे टेम्पो होते त्यांचे नाश्त्याचे वगैरे वारकऱ्यांसाठी वारीमध्ये जे असतात तर त्यांच्या टेम्पोसाठी तो सेक्शन तिकडे तयार करून ठेवला होता, टायर पंक्चरवाल्याच्या दुकानाच्या तिकडं. म्हणजे त्या बाजूला त्यांचं नाश्ता पाण्याचं होईल, या बाजूला दिंड्या अशा पद्धतीने विसावते ना. आता पालखी आली, आता हे लोक सगळे आता बघा आपल्या इथलं कमी होणार लोक. ह्या ग्राउंडवरती जेवढे सगळे बसले होते ना ते पूर्ण आता पालखी पाठीमागे जवळ आली की पालखीच्या समोर नगाऱ्याची गाडी पुढे गेलेली आहे, तर नगारा पुढे चालला की पालखीच्या बरोबर लगेच हे लोक सगळे दिंड्या ज्या बसल्या होत्या इथं विसावल्या होत्या त्या पूर्णपणे आता निघालेल्या आहेत.
अशा पद्धतीने तुम्हाला दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न करत आहे. तुमची इच्छा असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्रायबर करा. बघा काय म्हणताय, सिद्धार्थ कसा आला काय माहिती. उरुळी कांचनहून तू कसं काय आला इकडं? गाडी कशी सोडली तुमची?
रॉंग साईडने.
बर, तिकडनं आला तुम्ही. म्हणजे बघा काय करताल, काय नियम नाही. तर चला असू द्यात, सर्वांनी असाच सपोर्ट करा. आतमध्ये पण अजून बसलेले लोक आहेत, त्या बाजूला महिला वगैरे गार्डनमध्ये आहेत. तर चला तर मग असू दे, तुमचं सहकार्य आणि तुमच्या सपोर्टची अपेक्षा करतोय. जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे. ए कोण आलंय? ओ माझा पिटकुले आला. हो माझा सर्जा. सर्जा कुठं होता तू? कोण कोण आलं इकडं? इकडे इकडे बघ, इकडे बघ, बाय कर सगळ्यांना. हा माझ्या 3 नंबर भावाचा मुलगा सर्जा. असू द्यात, कसा पळतो बघितलं का हॉटेलमध्ये जाण्यासाठी. जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे. सर्वांना परत पुन्हा एकदा आजच्या दिवसाच्या, आजच्या रात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.